तर आत्ताची लाईव्ह येण्याच्या पाठीमागे कारण तुम्ही अ, जर बघितलंच असेल तर अ, काय म्हणतात त्याला, कॅप्शन तर तुम्ही पाहिलंच असेल. तर फक्त एक काही गोष्टी मी मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत, त्या तुम्हाला कळाव्यात म्हणून आत्ताची लाईव्ह आहे. तर खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं लाईव्हला. माझा आवाज येतोय का? माझा आवाज येत असेल तर मला एक कमेंट करा. कमांडर, तिथे बॅग आहे ना माझी गुलाब? हां. सोयरा, welcome welcome Soyra. कसे आहेत सोयरा? खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हला. तर अ, बघा, कधी कधी काय होतं माहिती आहे का, की तुम्हाला तुमची काही तक्रार असेल किंवा तुमच्यावर काही अन्याय झाला असेल, तर तुम्हाला न्याय मिळायला थोडा उशीर लागतो. अ, उशीर कशामुळे लागतो, की काही गोष्टी अशा असतात की अ, तुमचे जे काही विरोधक असतात वगैरे. मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मी एकदम छान आहे सोयरा, एकदम मस्त मजेत, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि अ, काही प्रॉब्लेम जरी असेल किंवा काही प्रॉब्लेम जरी आपल्या आयुष्यात कोणी निर्माण केला, तर आपल्याला त्या प्रॉब्लेममधून मार्ग काढता आला पाहिजे. अं, आणि मी अ, काय झालं? हो, येते ना, येते. आहे लक्षात माझ्या. <laughs> नको चहा, नको मला, नको नको. हां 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 हां, चालेल चालेल. आणि असंही मी आज दिवसभर चहा प्यायली नाहीये. दोन तीन दिवस बघते जरा चहा न पिऊन. <laughs> नको नको. <laughs> अ, चला, thank you thank you. तर अ, तुमच्या आयुष्यामध्ये कोणी किती काही अ, अडचणी निर्माण करायचा प्रयत्न केला आणि जर तुमचं ध्येय सत्य असेल, तुमची नीतिमत्ता साफ असेल आणि तुम्ही सत्याची अ, कास धरून जर तुम्ही पुढे चालत असणार, तर किती कोणीही मोठा बलाढ्य व्यक्ती जरी तुमच्यासमोर आला तरी तो तुम्हाला हरवू शकत नाही. कारण तो त्याचा जो पाया असतो हा खोट्याचा असतो, त्याची नीतिमत्ता साफ नसते, त्याच्यामुळे कोणी तुम्हाला हरवू शकत नाही. हां, बट ऑब्वियस असं आहे की काही गोष्टी तुम्हाला न्याय मिळवताना तुम्हाला उशीर लागतो, परंतु न्याय कसा मिळवायचा आणि कायदा तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्हाला तुमच्यासोबत जे तुमचे साथीदार असतील ते तुमच्यासोबत प्रामाणिकपणे असतील, तर नक्कीच तुम्ही अ, अशा असत्यावर सत्याचा विजय प्राप्त करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही हे कधीच घाबरू नका की तुमच्या जवळची लोकं, मग ती तुमच्या रक्तामासाची असतील, नात्यातली असतील, हे तुमच्या विरोधात गेले म्हणजे तुम्ही चुकीचे आहात. नाही.
ते विरोधात काही लोकं तुमचे पैशामुळे गेलेले असतात, प्रॉपर्टीमुळे गेलेले असतात किंवा जळकुटेपणामुळे गेलेले असतात किंवा ते बैमान असतात, ऐसान फरामोश असतात, म्हणून ते तुमच्या विरोधात गेलेले असतात. तर त्यांना घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे आणि त्याला त्यांच्या नादी पण लागण्याचं काही कारण नाही आहे. जर त्यांची काही कर्म ही चुकीची असतील तर त्या कर्माची फळं त्यांनाही नक्कीच भेटतात. तर मी तुम्हाला फक्त एवढंच म्हणते की काही गोष्टींचा काही गोष्टींचं मी म्हणजे माझ्याच बाबतीत ज्या गोष्टी घडल्या त्यांना न्याय मिळवत असताना मी वकिली पेशा असूनसुद्धा मला भरपूर म्हणजे त्रास म्हणता येणार नाही, पण अडचणी भरपूर आलेल्या आहेत. कारण मी कुठल्याच गोष्टीचा आता त्रास करून घेत नाही. मी त्या अडचणीवर मात करते आणि न्यायशीर सनदशीर मार्गाने मार्ग काढते आणि शांतता आणि संयम हाही ठेवणं खूप गरजेचं असतं. तर मी काही लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी, म्हणजे कसं असतं ना की तुम्ही कोणावर उपकार केलेले असतात, कोणाला आर्थिक मदत केलेली असते, कोणाला भावनिक मदत केलेली असते, तुम्ही त्यांच्या सुखादुःखामध्ये सामील झालेले असतात. परंतु ही जेव्हा लोकं बैमान होतात, आपल्याशी बैमानी करतात, त्यावेळेला त्यांना माफ कधीच करायचं नसतं. त्यांना त्यांची चुकीची जाणीव करून द्यायची असते. त्याच्यामुळे जरी तुम्हाला कधी काही असं होतं की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलात आणि पोलीस स्टेशनमध्ये तुमची तक्रार नोंदवून घेतली गेली नाही, तर मात्र असं काही खच्चीकरण करून घेऊ नका स्वतःचं. सर्वप्रथम तुम्ही तुमची तक्रार ही सुस्पष्ट भाषेमध्ये लिहा. तुमच्या तक्रारीमध्ये तुमची तुमचं सांगणं, तुमचं म्हणणं हे फार क्लिअर असलं पाहिजे, क्लिअर स्पष्ट शब्दात असलं पाहिजे. त्याच्यासोबत तुम्ही तुमचे जे पुरावे आहेत, मग ते कागदोपत्रे असतील, रेकॉर्डिंग्स असतील, ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग्स असतील किंवा कोणी साक्षीदार असतील, ते सगळे पुरावे व्यवस्थित तुम्ही त्याला जोडा. कसं होतं ना, जर समजा पोलीस स्टेशनमध्ये तुमची तक्रार नोंदवून घेतली नाही, तर आधी सी आर पी सी एकशे छप्पन्न तीन प्रमाणे तुम्ही माननीय न्यायालयामध्ये सुद्धा तक्रार दाखल करू शकत होता. परंतु आता बी एन एस कायद्यानुसार, म्हणजे नवीन कायद्यानुसार तुम्हाला एकशे पंच्याहत्तर तीन प्रमाणे तुम्हाला तुमची तक्रार माननीय न्यायालयामध्ये सुद्धा दाखल करता येते. त्याच्यामध्ये काही गोष्टी बंधनकारक केलेल्या आहेत. म्हणजे आधी तुम्ही सी आर पी सी एकशे छप्पन्न तीन प्रमाणे तुम्ही डायरेक्ट हे न्यायालयामध्ये जाऊन तुमची तक्रार मांडू शकत होता. परंतु आता नवीन बी एन एस कायद्यानुसार बी एन एस एकशे पंच्याहत्तर तीननुसार तुम्हाला तुमची तक्रार पोलीस स्टेशनला करणं, त्याच्यानंतर जे वरिष्ठ अधिकारी असतात म्हणजे पोलीस स्टेशनचे senior A C P, D C P, additional additional C P, C P या प्रत्येक जी काही रेमिडीज असते प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तक्रार करणं हे बंधनकारक आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा तुमचा गुन्हा दाखल करून नाही घेतला तर मात्र तुम्ही बी एन एसच्या एकशे पंच्याहत्तर तीन प्रमाणे तुम्ही कोर्टामध्ये तुमची तक्रार दाखल करू शकता. बऱ्याच वेळेला काय होतं ना, ज्यांना काही माहिती नसते ते आपली तक्रार ओघम दाखल करतात, सुस्पष्ट भाषेत लिहित नाही किंवा त्याला जे पुरावे जोडायला पाहिजेत ते त्यांच्याकडून जोडले जात नाही. त्याच्यामुळे काय होतं की तुमची तक्रारीवर म्हणजे निकाली काढण्यात येते तुमची तक्रार, किंवा बऱ्याच वेळेला ना तक्रारीकडे दुर्लक्षसुद्धा करण्यात येतं. कारण का की त्या तक्रारीच्या पाठीमागे तक्रारदार कोण आहे, तक्रार कुठल्या स्वरूपाची आहे किंवा विरोधक म्हणजे तक्रार तक्रार तक्रारदाराचा विरोधक कोण आहे, या सगळ्या गोष्टीसुद्धा काउंट केल्या जातात. या सगळ्या गोष्टीकडे जर समजा तक्रार तक्रारदार हा साधा माणूस असेल आणि ज्याच्या विरोधात तक्रार आहे तो भूमाफिया असेल, बिअर बार व्यावसायिक असेल, भ्रष्ट राजकारणी असेल आणि किंवा असे कुठले लोक असतील की ज्यांचा पोलीस स्टेशनवर प्रभाव असेल, तर मात्र तुमची तक्रार नोंदवून घेताना पोलीस तेवढी कार्यक्षमता दाखवत नाही, हे वास्तव सत्य आहे. परंतु याच्यामुळे आपण गप्प बसायचं का? याच्यामुळे आपण हारून जायचं का? नाही. कारण प्रत्येक ठिकाणी चांगली आणि वाईट, भ्रष्ट आणि कर्तव्यनिष्ठ अशी लोकं असतात. तर समजा एखाद्या अधिकाऱ्याने एखादा अधिकारी भ्रष्ट असेल, त्याने तक्रार नाही नोंदवली, तर याचा अर्थ असा होत नाही की तुमची तक्रार कधी नोंदवली जाणार नाही किंवा चौकशी कधी होणारच नाही किंवा कारवाई कधी होणारच नाही, असं नाही आहे. असे काही अधिकारी असतात की ते फार कार्यक्षम, इमानदार असतात. ते त्या तक्रारीवर फार प्रामाणिकपणे आणि फार कायदेशीर तक चौकशी करतात आणि त्याच्यावर कारवायासुद्धा करतात. म्हणून तुम्ही असं कधीच वाटून घेऊ नका. आता मी माझ्या बाबतीत जर म्हणायचं म्हटलं तर मी स्वतः ज्या गोष्टी लढत आहे त्याच्यावर आत्ता कुठेतरी कारवाया, चौकशी होण्याचं काम सुरू झालेलं आहे. परंतु ज्यांच्या मी तक्रारी केलेल्या आहेत ना ते पळवाट काढतात आहे, म्हणजे पळतात आहे इकडे तिकडे. मला माझी लाईफ ते पाहतात, तर मला सांगणं आहे त्यांना की असं पळवाट काढू नका. ज्या पद्धतीनं तुम्ही त्रास दिला, ज्या पद्धतीनं तुम्ही जीवघेणा त्रास दिला, तर त्याच पद्धतीनं तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा, त्या चौकशीचा सामनासुद्धा करा. कारण एखाद्याला त्रास देणं, एखाद्याचं खच्चीकरण करणं हे खूप सोपं वाटतं करताना, पण त्याचं निस्तरताना आणि जर ते निस्तरताना तुम्हाला कायद्याचा, कायदेशीर मार्गाचा सामना करावा लागतो. तेव्हा तुम्हाला कळतं की तुम्ही काय चुका केलेल्या आहेत. लोक डन. आशिष झांबरे, खूप खूप स्वागत आहे. Sonakshi, miss you. Okay. मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात? मी एकदम मजेत आहे. कारण मी बऱ्याच लोकांना आर्थिक मदत केलेली आहे. मग ते आर्थिक मदत त्यांना पैसे परत द्यावे लागतील म्हणून माझ्या विरोधकांना जाऊन काही भेटलेले आहेत. एवढे नीच नालायक लोक माझे माझ्या आयुष्यात मी बघितलेत की त्याची येऊ तर त्याची मी तुम्हाला हे सांगू शकत नाही. म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्हाला कल्पना मी देऊ शकत नाही की किती बदमाश, बैमान, खोटारडी, नालायक लोक मी बघितलेले आहे. पण त्यांना ना त्यांच्या काय म्हणतात त्यांना त्यांच्या कर्तृत्वीनुसार मी नक्कीच हे करेल, काय म्हणता, शिक्षा झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. तर चला, खूप खूप स्वागत आहे तुमचं आणि पुन्हा भेटेल मी. ओके, चला बाय. वंदे मातरम.